Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जुलै 14. poshak misharanacha ghatak. जो लीनता, विनम्रता पूर्वी टाकलेल्या भाकरीवर होणाऱ्या सदरनिर्वाहासारखी वाटत होती, तिलाच आत प्रसन्नता प्राप्त करून देणारे स्वादिष्ट, पौष्टिक अन्न असा अर्थ प्राप्त झाला होता. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 74, इंग्रजी. माझ्या समस्या व वैफल्यावर मी माझे लक्ष किती वेळा केंद्रित करीत असतो? जेव्हा मी माझा दिवस चांगल्या रीतीने घालवत असतो, तेव्हा ह्या समस्यांचे महत्त्व कमी होत असते आणि त्या समस्यांवर असलेल्या माझ्या मनाची एकाग्रता सुद्धा कमी होत जाते. माझ्या वाईट दिवसांच्या शोकावर माझ्या चांगल्या दिवसांची गुरुकिल्ली मी जर शोधून वापरली तर ते अधिकच चांगले होईल, नाही की? ह्यावर मला उपाय मिळालेला आहेच. माझ्या दुःखापासून दूर पळण्यापेक्षा व माझ्या समस्यांना दूर ढकलण्यापेक्षा नम्रतेसाठी मी प्रार्थना करू शकतो. नम्रता माझ्या वेदना बऱ्या करील. नम्रतेमुळे मला माझ्यापासून मुक्त होता येईल. माझ्यापेक्षा श्रेष्ठतर शक्तीकडे प्रार्थना केल्यावर मला नम्रतेच्या बळाचे वरदान मिळाले आहे व ते बळ आता माझे झाले आहे. नम्रता माझ्या आयुष्यात परत एकदा समतोल आणते. ह्या नम्रतेमुळे मला माझा मानवीपणा स्वीकारता येईल. Alcoholics Anonymous.